विरुळ नजीकच्या टेंभरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे जागतिक डास दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी यांना डासापासून कुठले आजार होतात व त्यापासून आपले व नागरिकांनी कसे संरक्षण करावयाचे याबाबत शालेय विद्यार्थ्यांना आरोग्य शिक्षण देण्यात आले. डासाच्या उत्पत्तीला आळा घालण्यासाठी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. घराभोवती पाणी साचू देऊ नये. निरुपयोगी वस्तू नष्ट करावा. ज्या वस्तू फेकण्यायोग्य नाही त्या उलट्या करून ठेवाव्या, जेणेकरून पावसाचे पाणी त्यात साचणार नाही. फुलदाणी, मनी प्लांट इत्यादीतील पाणी नियमित बदलावे. बादलीच्या झाकणातील पाणीसुद्धा डासाच्या उत्पत्तीसाठी पुरेसे आहे, असे मत आरोग्य शिक्षण देताना देवेंद्र थेटे, आरोग्य कर्मचारी यांनी व्यक्त केले. त्यावेळी शाळेतील मुख्याध्यापिका कुमारी तायवाडे, शिक्षिका शेंदुरासे, शिक्षक उडदे सर हजर होते. गावातील नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन आरोग्य कर्मचारी देवेंद्र थेटे यांनी केले.